नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर मुंबई उच्च न्यायालय यामध्ये शिपाई हमाल या पदासाठी 5 मेला परीक्षा दिलेली असेल तर आता याची उत्तरपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही उत्तरपत्रिका तुम्ही कशा प्रकारे चेक करायची याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि त्याची एक्झाम जे आहे ते 5 मेला झालेली होती. तर मित्रांनो, आता याची ॲन्सर की उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, तुमची उत्तरपत्रिका या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. या उत्तरपत्रिकेच्या माध्यमातून तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तर मित्रांनो बघा, तुमची 2 बॅचमध्ये पेपर झालेला होता. ठीक आहे, या ठिकाणी फक्त दोनच शिफ्टमध्ये पेपर घेण्यात आलेला होता. तर पहिली शिफ्ट होती 10 ते 10:30 आणि दुसरी शिफ्ट होती 12 ते 12:30. तर बघा मित्रांनो, फर्स्ट शिफ्टचे पेपरचे उत्तर या ठिकाणी आहे. जो 10 वाजताचा पेपर तुम्ही दिलेला होता फर्स्ट शिफ्टचा, त्याची उत्तर या ठिकाणी दिलेली आहे. क्वेश्चन नंबर आहे आणि समोर त्याचं उत्तर आहे. आणि 12 ते 12:30चा पेपर जो होता सेकंड शिफ्टचा, त्याची उत्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 पहिल्या शिफ्टचं उत्तर होतं प्रश्न क्रमांक 1मध्ये बी, दुसऱ्या शिफ्टचं उत्तर होतं सी, प्रश्न क्रमांक 1मध्ये 3. ठीक आहे, तर एकूण 30 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलेले होते आणि 30 प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक, पूर्ण उत्तरपत्रिका या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपली उत्तरपत्रिका व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, अनुक्रमांक या ठिकाणी दिलेला आहे आणि तुमचे जे उत्तर आहे शिफ्टनुसार हे या ठिकाणी दिलेलं आहे. समजा प्रश्न क्रमांक 2, पहिल्या शिफ्टमध्ये जो प्रश्न क्रमांक 2 होता त्याचं उत्तर होतं बी आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये प्रश्न क्रमांक 2 होता त्याचं उत्तर होतं सी. तर अशा प्रकारे तुम्हाला ही उत्तरपत्रिका चेक करावं लागेल. हा तुमचा प्रश्न क्रमांक आहे, हे तुमचे उत्तर आहे शिफ्टनुसार. ठीक आहे, तर या उत्तरपत्रिकेच्या आधारे आता जे विद्यार्थी स्क्रीनिंग टेस्टसाठी पात्र होणार आहे त्याची यादी जाहीर केल्या जाणार आहे. तर स्क्रीनिंग टेस्टसाठी किती विद्यार्थी घेणार हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल. तर मित्रांनो, 2018च्या भरतीमध्ये 1400 पैकी 1165 विद्यार्थी यांनी स्क्रीनिंग टेस्टसाठी निवडलेले होते. आणि मित्रांनो, यामध्ये पण जास्तीत जास्त विद्यार्थी निवडण्याची शक्यता आहे. स्क्रीनिंग टेस्टची तारीख जाहीर झाल्यानंतर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.